एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Amravati जिल्ह्यातील युवा कलाकारांना, वक्तृत्व शैली असणाऱ्या युवकांना आणि विज्ञान हे आवड असणाऱ्या युवकांना शासनातर्फे एक व्यासपीठ मिळत आहे. राज्यभरात सध्या शासनाच्या वतीने युवा महोत्सव घेण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर Amravati शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा क्रीडा विभागतर्फे आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे कार्यक्रम 19 नोव्हेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी युवा महोत्सवमध्ये लोकगीत, लोकनृत्य, वक्तृत्व, काव्यलेखन, कथालेखन, चित्रकला आणि सायन्स एक्झिबिशन म्हणजे विज्ञान प्रदर्शनी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्पर्धेत 15 ते 29 वयोगटातील जवळपास 90 युवा सहभागी झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन क्रीडा संकुल Amravati आणि विमलाताई सभागृह येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी युवकांनी आपल्या वक्तृत्व आणि लोकगीताने व्यासपीठ गाजवले. अशा स्पर्धांमुळे युवकांमध्ये आत्मविश्वास आणि स्टेज डेअरिंग वाढतो, त्यामुळे स्टेजची भीती कमी होत जाते. याकरिता युवांनी युवा महोत्सवमध्ये जास्तीत जास्त पार्टिसिपेशन केले पाहिजे. क्रीडा संकुल Amravatiच्या वतीने क्रीडा अधिकारी यांच्या मार्गदर्शनात जिल्हास्तरीय युवा महोत्सव 2025चे प्रत्येक कलेच्या स्पर्धेतील 3 विजेता निवडले आहेत. त्यामध्ये पहिला क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्याला 5000 कॅश प्राईज आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्याला 3000 कॅश प्राईज आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्याला 2000 कॅश प्राईजसोबत प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यानंतर या विजेत्यांची पुढची वाटचाल सरकारतर्फे आयोजित विभागस्तरीय युवा महोत्सव आणि त्यानंतर राज्यस्तरीय युवा महोत्सव, त्यानंतर सगळ्यात शेवटी राष्ट्रस्तरीय युवा महोत्सवकडे असणार आहे. म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धेतील विजेत्यांना नॅशनल लेवलवर परफॉर्म करण्याची संधी मिळणार आहे.